आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथे बांधकाम कामगार कल्याणकारी योजना अंतर्गत आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते भांडे वाटप. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी केले. ते आज नामपूर येथील आमदार दिलीप बोरसे यांच्या प्रयत्नातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भांडे व सुरक्षा संच वाटप कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. व्यासपीठावर भारतीय जनता पक्षाचे मोसम काटवण मंडलचे तालुका अध्यक्ष प्रवीण पवार, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष गणेश खरोटे, ग्रामपंचायत सदस्य मनिंदर सावंत, पत्रकार सतीश कापडणीस, गिरीश कासार, मोसम प्रतिष्ठानचे सुनील निकुंभ, महिला तालुका अध्यक्ष कविता सावंत, मंदाताई माळी, कविता कापडणीस, रिया बच्छाव, पंकज वाघ, छोटू टोकरवाले, श्याम पवार आदी उपस्थित होते. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजीत आमदार दिलीप बोरसे यांचे स्वागत करण्यात आले, तर आमदार दिलीप बोरसे यांचा सत्कार गिरीश कासार, सतीश कापडणीस यांनी केला. यावेळी प्रतिनिधी स्वरूपात काही महिलांना भांड्याचे वाटप आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी गणेश खरोटे.